मंगळवार 22 जुलै 2025. संत मरिया मागदालेन सण. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. आठवड्याच्या पहिल्या दिवशी पहाटेस अंधारातच मरिया मागदालेना कबरेजवळ आली आणि कबरेच्या तोंडावरून धोंड काढलेली आहे असे तिने पाहिले. तेव्हा शिमोन पेत्र आणि ज्याच्यावर येशूचे प्रेम होते तो दुसरा शिष्य ह्याच्याकडे धावत येऊन ती त्यांना म्हणाली, त्यांनी प्रभूला कबरेतून नेले आणि त्याला कोठे ठेवले हे आम्हास ठाऊक नाही. मरिया बाहेर कबरेजवळ रडत उभी राहिली होती आणि रडता रडता तिने ओणावून कबरेत पाहिले आणि जेथे येशूचे शरीर ठेवले होते तेथे शुभ्र वस्त्र परिधान केलेले दोन देवदूत, एक उशाजवळ व एक पायाजवळ बसलेले तिला दिसले. ते तिला म्हणाले, बाई, का रडतेस? ती त्यांना म्हणाली, ज्यांनी माझ्या प्रभूला नेले आणि त्याला कोठे ठेवले हे मला ठाऊक नाही म्हणून. असे बोलून ती पाठमोरी फिरली. तो तिला येशू उभा असलेला दिसला, परंतु तो येशू आहे हे तिने ओळखले नाही. येशूने तिला म्हटले, बाई, का रडतेस? कोणाचा शोध करतेस? तो माळी आहे असे समजून ती त्याला म्हणाली, दादा, तू त्याला येथून नेले असले तर त्याला कोठे ठेवलेस हे मला सांग, म्हणजे मी त्याला घेऊन जाईन. येशूने तिला म्हटले, मरिये. ती वळून त्याला इब्री भाषेत म्हणाली, रब्बुनी, म्हणजे गुरुजी. येशूने तिला म्हटले, मला बिलगून नकोस, कारण मी अद्याप पित्याजवळ वर गेलो नाही. तर माझ्या बांधवांकडे जाऊन त्यांना सांग की जे माझा पिता आणि तुमचा पिता आणि माझा देव व तुमचा देव, त्याच्याकडे मी वर जातो. मरिया मागदालेना गेली आणि आपण प्रभूला पाहिल्याचे व त्याने आपल्याला या गोष्टी सांगितल्याचे तिने शिष्यास कळवले. चिंतन. संत मरिया मागदालेना ह्यांना पुनरुत्थित ख्रिस्ताचे प्रथम दर्शन घडले. त्यांनी सुवार्ता प्रेषितांना दिली, म्हणून त्यांना प्रेषितांची प्रेषिता असे संबोधले जाते.
प्रेषित होण्यासाठी पुनरुत्थानाचा अनुभव व प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर कार्य करणे या दोन बाबी आवश्यक होत्या. संत मरिया मागदालेना यांना प्रभू येशूच्या दयेचा, क्षमेचा व प्रेमाचा दांडगा अनुभव आला होता. त्याद्वारे तिचे परिवर्तन झाले होते. प्रभू येशू ख्रिस्ताच्या प्रेषित कार्यात ती निश्चित सहप्रवासी होती. म्हणूनच कालवरीच्या टेकडीवर वधस्तंभाच्या पायथ्याशी पवित्र मरियेसोबत ती उपस्थित होती आणि यहुदी परंपरेनुसार दफनभूमीवरील रीतिरिवाज करण्यासाठी ती भल्या पहाटे येशूच्या कबरेकडे जाते. त्यावेळी तिला पुनरुत्थित ख्रिस्त दर्शन देतो. प्रेषित होण्यासाठी आवश्यक दोन्ही बाबी ती पूर्ण करते. प्रभू येशू ख्रिस्ताचे मिशन कार्य करण्यासाठी ती त्वरेने प्रेषितांकडे धाव घेते. प्रेषितांप्रमाणे ती पुनरुत्थित ख्रिस्ताची साक्ष देते. या प्रेषितांच्या प्रेषितांकडून प्रेरणा घेऊन परमेश्वराच्या दयेने व प्रेमाने आपणही आपापले परिवर्तन करूया व पुनरुत्थित ख्रिस्ताची साक्ष देऊया.